मंडळी, यंदाचं नवरात्र खास आहे, विशेष आहे. त्याचं एक कारण म्हणजे यंदा नवरात्र 10 दिवस तर आलंय, पण त्याचबरोबर यंदा नवरात्रीमध्ये देवीचं आगमन होणार आहे हत्तीवरून आणि हा अत्यंत शुभ संकेत मानला जातो. जेव्हा जेव्हा देवीचं आगमन हत्तीवरून होत असतं त्याचा अर्थ असा असतो की येणारं वर्ष हे सुखसमृद्धीचं, भरभराटीचं असणार आहे. देशात पाऊस चांगला होणार आहे, दुधाचं उत्पादन चांगलं होणार आहे, एकंदरीतच भरभराटीचं वर्ष असण्याचा तो संकेत मानला जातो. आता तुम्ही म्हणाल, पण देवी हत्तीवरून येते आहे हे कशावरनं कळतं? तर शास्त्रानुसार जेव्हा जेव्हा नवरात्र सोमवारी येतं तेव्हा तेव्हा देवीचं आगमन हत्तीवरनं होत असतं आणि वारानुसार देवीचं वाहन बदलतं. याबद्दल जर तुम्हाला सविस्तर जाणून घ्यायचं असेल तर लोकमत भक्ती चॅनलवरचा संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा, कारण हत्तीवरून देवी येते आहे तर आणखी काय काय चांगलं घेऊन येते हे सुद्धा त्यात तुम्हाला सविस्तर कळेल.